जय महाराष्ट्र. मी संजय सूर्यवंशी, शिवसेना शहर प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे. हा रस्ता आहे सोयगाव शेंदुर्णी. अनेक वर्षापासून ह्या रस्त्याचे काम रखडलेले असून या रस्त्यासाठी मागील शिवसेना व स्थानिक लोकांनी आंदोलन केले. हा रस्ता मराठवाडा ते खानदेशला जोडणारा रस्ता असून या पावननगरी शेंदुर्णी इथं प्रति पंढरपूर म्हणून ओळख आहे आणि श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणांनी स्पर्श झालेली ही भूमी. इथं अनेक सण उत्सव साजरा होता आणि आजूबाजूच्या खेड्यावरचे लोक या परिसरातले लोक शेंदुर्णीला येतात आणि बहुतेक ह्या इकडचे जे शेतकरी लोकांना ह्याच रस्त्याचा वापर करावा लागतो. पण मागील अनेक वर्षापासून इथले स्थानिक लोकप्रतिनिधी का सोयगाव साईडचे लोकप्रतिनिधी काही लोक यांना याच्यावर लक्ष देताना आणि हा रस्ता झालेला नाही आहे. अनेक वेळेस स्थानिक सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार यांनी दरवेळेस या गोष्टीचं दोघी बाजूनं, सोयगाव साईडनं पण आणि शेंदुर्णीचेही पत्रकार या रस्त्यासाठी अनेक वेळेस आंदोलनं करले, अनेक अधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि मागच्या जानेवारी महिन्यामध्ये 22 जानेवारी रोजी जे आंदोलन झाले यात शेंदुर्णीसह सोयगावच्या पत्रकारांनी चांगल्या पद्धतीनं साथ दिली आणि त्यांनी अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं की आम्ही लवकरात लवकर या रस्त्याचे काम सुरू करू. पण अद्याप एक महिना उलटून गेला तरी कोणतीही हालचाल झालेली नाही आहे. आम्ही लवकरात लवकर शिंगाडा मोर्चाचं आयोजन करून PWDच्या अधिकाऱ्यांना शेतकरी आणि शेतकऱ्याची पावर दाखवू.
रस्ता जर कधी क्लिअर झाला तर आम्ही शिंगाड्या मोर्चाचं आयोजन करतोय.
कंबर दुख रहा बापू, कंबर दुखता है, कंबर, हात पाय दुखता है.
कधीपासून सहन करताय तुम्ही तकलीफ?
3 वर्ष झाले.
धीरे.
आता एक महिन्यामध्ये सांगितलं होतं त्यांनी, एक महिन्यानंतर झालं पाहिजे होतं काम चालू. सगळ्या शेतकऱ्यांना जमा करून काहीतरी करावं लागेल मग आता मोर्चा गिरचा काढून काहीतरी त्यांच्यासाठी शेंगाडे मोर्चा वगैरे काहीतरी करायला पाहिजे.
लूट चालू आहे.
कोणत्या चॅनल रे काका?